Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली विभागातील प्रभाग क्रमांक 10 येथील सेक्टर 1 ऐरोली नाका संत निरंकारी सद्गुरू माताजी उद्यान येथे भाजपा महामंत्री व माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या शुभ हस्ते आणि माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या प्रयत्नाने उभारलेल्या हायमस्टचे उद्घाटन करण्यात आले. संत निरंकारी उद्यानामध्ये नागरिक संध्याकाळी मुलांना खेळायला त्याचप्रमाणे व्यायामासाठी येतात, तर रस्त्यावरून MSEB कॉलनीमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांची संख्याही मोठी असते. उद्यानात आणि रस्त्यावर अंधार असल्याने स्थानिक महिलांनी या ठिकाणी हायमस्ट लावण्याची मागणी केली होती. भाजपाचे माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी अखंडितपणे महापालिकेकडे पाठपुरावा केला होता. पाठपुरावा करून हायमस्ट बसविण्यात आला असून त्यांचे उद्घाटनही करण्यात आले. सुतार दाम्पत्यांचे आगमन होताच हायमस्टचे महिलांनी पूजा केली. तसेच आनंद सुतार यांनी हार घालून व शशिकला सुतार यांनी पूजा केली. तर उपस्थित नागरिक, महिला, पुरुष यांनी श्रीफळ वाढविले. अनंत सुतार व शशिकला सुतार यांनी कळ दाबून हायमस्टचे उद्घाटन केले. या प्रसंगी महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ऐरोली नाका परिसरात नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा व्हावा याकरिता जलकुंभार उभारण्यात आला असून येत्या 8 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत या जलकुंभाचे लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती अनंत सुतार यांनी दिली. या जलकुंभामुळे महिला वर्गाला दिलासा मिळाला असून सुतार दाम्पत्याने प्रभागातील नागरिकांना दिलेली वचनपूर्ती पूर्ण केली. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज समतानगरच्या इथल्या गार्डनमध्ये आणि MSCBच्या आतमध्ये जाणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती की ते एखादा इथं हायमास असावा. गार्डनमध्ये थोडासा उजेड कमी होता आणि MSCBच्या लोकांची तक्रार असल्या कारणामुळे मी त्याची मागणी केली आणि आज हायमासचं उद्घाटन झालेलं आहे आणि चांगला प्रकाश गार्डनमध्ये झालेला आपल्याला दिसतो आहे. मी आजच्या ह्या उद्घाटनाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10मधील नागरिकांना विनंती करतो आहे की येत्या 8 तारखेला ज्या गार्डनच्या बाजूला आपण पाण्याची टाकी बांधलेली आहे त्या टाकीचा उद्घाटन समारंभ 8 तारखेला नाईक साहेबांच्या हस्ते संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आज वॉर्डच्या लोकांना आहे, कारण महिलांची खरी मागणी असते काय तर पाणी, आणि ते पाणी देण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. 30 लाख लिटरची टाकी आम्ही तिथं बांधलेली आहे आणि 8 तारखेला त्याचं उद्घाटन समारंभ आदरणीय लोकनेते आमचे गणेश नाईक साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्याकरिता माझं आवाहन आहे प्रभागातील प्रत्येक पुरुष, महिला, स्त्रीला, ताईला की आपण मोठ्या संख्येने जमावं आणि त्या आनंदात आपण सहभागी व्हावं. आज आपण एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी प्रभागातील महिलांचे, पुरुषांचे, तरुणांचे मनापासून आम्ही दोघेही आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला येण्याचं आवाहन करतो.